Brought to you by Tecno Spark 20 series smartphones.
कालच धुळ्याचा अर्ज भरला आणि मी रात्रीच नाशिकला या ठिकाणी आलेलो आहे. आज नाशिक आणि दिंडोरी या दोन्ही लोकसभा मतदारसंघाचे कार्यकर्त्यांच्या भेटीगाठी या ठिकाणी चाललेल्या आहेत. आणि म्हणून कारण आपल्या कल्पना आहे, शांतिगिरी महाराजांनी त्यांचा उमेदवारी अर्ज या ठिकाणी भरलेला आहे nashik loksabha मतदारसंघासाठी. <clears throat> अपक्षही भरलेला आहे आणि शिवसेनेच्या चिन्हावर त्यांनी मागणी केलेली आहे, कारण शिवसेना जागा सुटेल, कारण सिटिंग जागा ती शिवसेनेची आहे, म्हणून दोन्ही ठिकाणी त्यांनी उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. पण अजूनही या ठिकाणी निश्चित कुठल्या पक्षाला जागा सुटेल हे झालेलं नाही आहे. त्या संदर्भामध्ये वरिष्ठ पातळीवर चर्चा सुरू आहे. आज उद्यामध्ये हा तिढा सुद्धा सुटेल. पण मी महाराजांना विनंती करायला लागलो की यावेळेला तुम्ही आम्हाला आशीर्वाद द्यावेत. पण मला आठवतं 14ला सुद्धा 19मध्ये सुद्धा त्यांनी आम्हाला आशीर्वाद त्या ठिकाणी दिलेले होते. त्यावेळेला उमेदवारी अर्ज आपला त्यांनी मागे घेतलेला होता, हे खरं आहे. पण यावेळेला त्यांचं म्हणणं आहे की खूप आमचे अनुयायी आहेत, भक्तगण आहेत, त्यांचा खूप आग्रह आहे की आपण यावेळेला फॉर्म भरावा, लोकसभेला आपल्यालाच जायचं आहे असं त्यांचं म्हणणं आहे. पण अजून जागेचा तिढा सुटला नसल्यामुळे आज सगळी अनिश्चितता आहे, कोणता पक्ष कोणाला तिकीट देईल. आणि म्हणून मी विनंती करायला आलो होतो की यावेळेला आपण आम्हाला आशीर्वाद द्यावेत. आपलंच काम आम्ही वर जाऊन करतो आहोत, आपले जे लोकसभेत प्रतिनिधी असतील ते तेच काम करणार आहेत, मोदीजी आपलंच काम वरती करत आहेत आणि म्हणून मी त्यांना विनंती करायला आलेलो.
की हे बाबांचं धर्मपीठ आहे आणि धर्मपीठावर कोणत्याही पक्षाचे आणि कोणीही उमेदवार इथे येऊ शकतं. या ठिकाणी म्हणलं जात की बाबा का दरबार सबके लिए खुला आहे, त्यामुळे त्याप्रमाणे तेही आज या ठिकाणी आले होते.
त्यांनी असं बाहेर सांगितलं की नाशिक लोकसभेच्या बाबत आम्ही महाराजांना विनंती केलेली आहे. यापूर्वी देखील महाराजांनी नाशिकच्या जागेवरती दोनदा उमेदवारी मागितली होती, 2014ला, 2019ला, पण त्यावेळेला आम्ही त्यांना थांबायला सांगितलं होतं आणि ते थांबले. पण आता यावेळेला ते आग्रही आहे अशी काही चर्चा झाली का?
तर आमच्या भक्त परिवाराने हा मुद्दा मांडला, कारण ही निवडणूक कोणाची, भक्त परिवार जनता जनाची, त्यामुळे बाबा कोणताच आग्रह करीत नाही, सर्व भक्त परिवारच आग्रह करीत असतात.
हो हो.
आणि मग त्यांनी आग्रह केल्याप्रमाणे ते म्हणजे मी त्यांनी प्रयत्न करणार म्हणून.
नाही, पण त्यांनी तुम्हाला निवडणूक लढवू नका अशी विनंती केली.
नाही नाही, असा विषय काही झालेला नाही.
हो.
नाही, भाजप म्हणजे नरेंद्र मोदींना पंतप्रधान करण्यासाठी तुम्ही थांबा अशा पद्धतीचं एक त्यांनी विनंती केलेली होती असं त्यांनी सांगितलं.
नाही नाही, असा या संदर्भामध्ये की थांबायचा विषयच नाही, कारण आमच्या भक्त परिवाराने पहिला पण ठाम निर्णय केलेला आहे की लढायचं आणि जिंकायचं.